राहायचं. मग हळूहळू हळूहळू हळू काय होतं, 600 लोक आले तुमच्या ग्रुपमध्ये. कारण हा पण काही लोक जोडतो, हा पण काही लोक जोडतो, हा पण काही लोक जोडतो, हा पण काही लोक जोडतो.
हं.
यांना आपण रोखू शकतो का?
नाही.
आता मला ज्यांनी जोडले ते मला रोखू शकतात का?
नाही.
नाही. मी किती वाढू शकतो खाली. त्यांची किती मजा आहे माझ्यावर जे आहेत ते, आहे की नाही? असं तुमचं होणार आहे जर तुम्ही 2 ते 5 वर्ष टिकून राहिलात तर.
तर
600 लोक झाले, 600 लोकांनी 2-2 हजाराची खरेदी केली. किती गेलं सामान कंपनीचं? 6 2 12, 1 2, 12 लाखाचं सामान गेलं कंपनीचं. तुम्ही किती घेतलं?
20,000चं, 2,000चं.
2,000च गेलं. किती?
12 लाख.
12 लाखाचं. मग 12 लाखाच्या 5%. असे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होतात. मग हे महाग आहे का स्वस्त आहे?
स्वस्त.
फ्री आहे, फ्री आहे. बघा ना, 5% लावा, किती होतात? एवढे पैसे खात्यात जमा व्हायले. इथं महाग तर द्यायलो, पण खात्यात किती जमा व्हायले? लक्षात आलं का?
हं.
72 रुपये. चहा. आता हे सगळं नॅचरल आहे. मार्केटचं एक तर महाग पडल, प्लस केमिकलचं आहे. मार्केटचं आपण आत्तापर्यंत घेतलं, आताही जरी घेत राहिलो तर उद्या जरी घेत राहिलो मार्केटमधून आपल्याला डिस्काउंट मिळते का काही?
नाही.
नाही. 10% सामान फ्री मिळते का?
नाही.
नाही. 4 महिने घेतल्यावर 5व्या महिन्यात फ्री मिळते का?
नाही.
नाही. काही बोनस मिळते का? नाही. लोक जोडल्यावर काही फायदा? काहीच नाही. लोक जोडताच येत नाहीत, कसे जोडणार लोक मार्केटला? काहीच फायदा नाही. आणि पुन्हा केमिकलच्या वस्तू आणायलो आपण घरामध्ये. याचे जेवढे फायदे असून वस्तू नैसर्गिक, नैसर्गिक वस्तू. झालं. हा चहा, चहा कोणाला लागत नाही घरी?
प्रत्येकाला लागतो.
प्रत्येकाला चहा लागतो घरी. कोणी घेईल कोणी घेणार नाही, पण घरामध्ये चहा लागतोच.
लागतो.
कोणता चहा आणतो आपण? Super dust, Tata, Vikram.
Tata. Vikram.
Vikram. किती डिस्काउंट मिळाला? काहीच नाही. किती प्रोडक्ट फ्री आले? काहीच नाही.
काहीच नाही.
पण काय मिळालं मग? उष्णता मिळाली, ॲसिडिटी मिळाली, पोट खराबच व्हायले, पोट बुबारायले, नंतर नंतर पोटच दुखायले, असं जळजळच व्हायले. ते मिळालं आपल्याला. डिस्काउंट तर मिळालंच नाही. आणि श्रीमंत कोण झालं?
दुकानदार.
दुकानदार, होलसेलर, डीलर, स्टॉकिस्ट, एजंट, जाहिरात, कंपनी.
म्हणजे आपल्या मेहनतीचे पैशावर श्रीमंत कोण व्हायले?
ते लोक.
मधले लोक. आणि आपल्याला काय द्यायले?
काहीच नाही आजार.
साईड इफेक्ट, साईड इफेक्ट, केमिकलचे दुष्परिणाम. आणि हे आपल्या मेहनतीच्या पैशातले 60% आपल्यालाच यायलेत वापस. काय यायलेत? कंपनी काही दानधर्म करत नाही. कंपनीने मधले लोक नाही ठेवले, लक्षात घ्या.
तुम्हाला बोलविले त्या गायकवाड बाईना तुम्हाला बोलवले.
पैसा कुठून येतो? कंपनीने मधले लोक ठेवले नाही.
बरं येते.
तुम्हाला नाही, त्यांना बोलवले.
तुम्हाला बोला.
दोघापैकी एक जणाला, मला माहिती नाही कोणाला, त्यानं नाव नाही सांगितलं. म्हणजे इकडे तोंड करून
कोणी बोलिले कोणी?
ते इथं टेस्ट करून गेले का गायकवाड?
गायकवाड बाई.
हां, गायकवाड बाईनी का?
बाई ते चिल्लरीमुळं का?
हां.
नाही नाही.
नाही, ते ना तर टेस्ट केली नाही.
नाही नाही.
मग
त्याला गोळ्या नाहीत वाटते कोणत्या तरी.
गायकवाड बाईनेच ना.
गोळ्या न्यायच्या.